श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता आज हे जे मोकळं वावर आहे ना, याच्यात पेरणी करताना ट्रॅक्टर आलेला आहे आणि याच्यात आहे ना आपण जो छोले हरभरा राहतो ना, गावरानवाला हरभरा तो करणार आहे. कारण की जो छोले राहतो ना, जो छोले हरभरा राहतो ना तो जरा जास्तच मोठा राहतो, पण आम्ही जो थोडा गावरानमधून सफेद टाईप असतो ना तो हरभरा पेरण्याकरता आज बी आणलेला आहे. आणि जवळजवळ आठ ते पंधरा दिवसापासून वाट बघत होतो, पेरणी कधी होते, पेरणी कधी होते. आणि आज आहे ना योगायोग आला आणि ट्रॅक्टर पण आलेला आहे पेरणी करायला, जेणेकरून आहे ना आज पेरणी करून घेऊ. तसं तर हरभरा पेरणी आहे ना, दसरा झाला की लगेच गव्हाची पेरणी आणि हरभऱ्याची पेरणी चालू होते, पण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आणि वावरं नीट होण्यानुसार आहे ना हरभरा पेरणी केली जाते. जवळजवळ आता दिवाळी होऊन महिना झालेला आहे, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, पण आम्ही ना ह्या वर्षी लेट हरभरा पेरणी केलेली आहे, जेणेकरून वावर मोकळं नाही राहावा. आणि दरवर्षी ह्याच वावरात आहे ना आपली डाखळ राहते, म्हणजे आष्टर वावराला आहे ना बिवड व्हावा म्हणून आहे ना आता हे हरभरा पेरायचं काम चालू आहे.
दरवर्षी काय होतं, मूग केला जातो आणि लगेच आष्टर केला जातो, नाहीतर मग कोथिंबीर करून आष्टर केला जातो. त्याच्यामुळे ना मग सारखं तेच तेच पीक घेऊन आहे ना जमीन पण आहे ना सुपीक होत चाललेली आहे. त्याच्यामुळे ना म्हटलं हरभरा केला ना मग तेवढाच हरभऱ्याचा बिवड होईल, कारण की हरभऱ्याला ना आंब राहती ज्या झाडांना, मग त्या आंबीने ना दुसऱ्या वेळेस जे आपण काही पीक करू ना ते पीक चांगलं येतं, जोमाने येतं. त्याच्यामुळंच म्हटलं मग हरभरा तसा भरपूरच लागतो आम्हाला, गेल्या वर्षी केला नव्हता.
आमची
आमची शेती ना भरपूर वर्ष पडीक होती आणि आम्ही शेतीकडे वळाल्याच्या नंतरून आहे ना जिरायतावरून बागायती करायला लागलो, जेणेकरून दरवर्षी आहे ना डेव्हलप करायचं काम चालू झालं. आणि तरी पण आहे ना आता भरपूर मुरूम आहे याच्यात, पण जसजसं पाळी पडत गेली तसं तसं आहे ना रानं आहेत ना गोरासल्यावानी होत गेले. कारण की याच्या आधी ना याच्यात हुलगा मठ म्हणजे कठाणच पेरलं जात होतं जिरायती शेती असल्यामुळे, आणि वर्षातून एकच पीक घेत होतो, मग काही खतं नव्हते पडत काय नाही. आणि आता डायरेक्ट बागायतीकडं वळालो ना, त्याच्यामुळे ना खतं आहेत ना भरपूर लागतात आहेत. शेतीमध्ये जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असलं ना खत पाणी ना जरुरीचंच आहे. आणि दरवर्षी आम्ही ना शेणखत जरी नाही टाकलं ना तर दोन तीन वर्ष मिळून टाकतो किंवा एखाद्या वर्षी मळी टाकतो, एखाद्या वर्षी खाली जातं. आता आहे ना हरभरा पेरणीच्या वेळेस आहे ना दोन सारे आहेत ना मला घरी भाजीपाला करण्याकरता ठेवले होते. धने टाकत आहे एका साऱ्यामध्ये, एका साऱ्यामध्ये पालक आणि मध्ये ना म्हटलं दुसरा काही भाजीपाला लावून देता येईल, जेणेकरून आहे ना घरी खायला होईल आणि थोडाफार मला पण विकण्याकरता होईल, जेणेकरून आहे ना माझा जो बाजारला जाण्याचा खर्च आहे ना तो वाचन.
आतापर्यंत
आहे ना माझ्या जे शेवगे आहेत ना त्याला शेंगा काही यायला नाही लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी ना दिवाळीपासूनच आहे ना शेवग्याच्या शेंगाला शेंगा निघायला लागल्या होत्या आणि मी बाजारात पण घेऊन जात होते.
त्यावेळेस आहे ना दोनशे ते तीनशे रुपये किलो शेंग होती. भरपूर नव्हत्या निघत, पण दर आठ दिवसाला आहे ना पाच सहा पाच सहा किलो तरी शेंगा निघायच्या.
मस्तपैकी खिचडी भात केलेला आहे.
हम्म.
जेऊ आता पाण्याबरोबर परत वाढावं लागेलच ना.
हा इथं ठेवतो ना मग त्यासाठी. ते ना उभं ठेवायचं उभं.
काय मी नीट नव्हतं लावलं का?
नाही, तो पाईप उभा हे असं धार उभी राहिली ना मग ते हे होत नाही, म्हणजे पाणी तुंबत नाही, पाणी सर्व चालतं.
हा.
तसं आडवं ठेवलं का पाणी बेंड होत चालतं.
आज आता आहे ना फुलं तोडायचे नव्हते, भरणं होतं. काल आणि परवा दोन दिवस सलग फुलं तोडलेले आणि आज लाईटच नाही आली, त्याच्यामुळे ना फक्त आता हे हरभऱ्याचं वावर वडून घेतलंय. भरणं आता लाईट आल्याच्या नंतर भरणं होईल.
असं असे पाय खरकी चालत ती मग काय होणार?
शेतीतले काम शिकवायची वेळेस मुंबई केली
हा
हा
हा, आणि आता मुंबई करायची तर आता आलेत वावरातले काम करायला घेऊन गावाला, आहे का नाही मामा?
हा म्हणजे मुंबईला गेलो, नोकरी लागला नाही कुठं काय नाही.
हा, हे नोकरी नाही लावली आहे.
हे बी गाळून निघला, ते गाळून निघला आणि दुसऱ्याला गाळून घेतलं आता.
शेतकरी ब्रँड, शेतकरी म्हणजे शेतकरीच आहे.
हा शेतकरी
हा
अहो पण आम्हाला नोकरीवाले बघून दिले होते, तुम्ही आले आम्हाला वावरातले दगड उचलायला घेऊन. हा, जिरायताची केली बाग आहे ती आमच्याकून सगळे दगड उचलावले.
ते कालवलं का दाताळाने?
नाही कालवलं अजून.
दाताळाने कालवलं, दाताळाने
नाही ते आपल्याकडे राळायचा पंजा आहे ना.
त्याने कवर राळीच बसते, दाताळाने वाढायचं वाकडं तिकडे काय
हा वागडं
हा ना.
बसते राळी त्याला,
तिकडे हा.
अहो ते ना मेथ मेथीचं बी आणलं नाही ना, मेथी पण टाकायची आहे.
पंजानी कवर राळीची कुठं टाकायचं आता
अर्धा सारा टाकलाय पालखाचा.
ते ते पालकाचं तेवढ्याच बेटायचा राहतो एक सारा लय दाट होईल ते.
आणि मेथी कुठं टाकायची मग?
हं? मेथी जाऊन दे, मेथी नाही ते पण ते सा- बी थोडं दाटच होईल ना मग.
नाही नाही बी वाचवलं मी.
वाचवलं ना मग राहून दे, मी तर बुचके लावतो इथून चार चार दोन दोन कुठं बी.
हा
तुला म्हणलं ती सरी लाव रे, एवढ्याच भाजी कापायला आली असती.
हा हा सरी लावली ना.
आता लावली पण ते क- का चुक्या बरोबर लावली असती, चुक्या बरोबर तर काढ आली असती भाजी आता.
नाही त्याच्या आधी लावली. हा, ज्यावेळेस आहे ना झेंडू लावला त्यावेळेस दिवाळीची घाई होती, त्याच्यामुळे ना फक्त आंबट चुक्याच बी खोसलं होतं.
पाणी आज आज भरून काढ त्याला, हे भरून काढ संध्याकाळी लाईट आहे ना.
पालक नाही लावली आणि शेपू नाही लावला, त्याच्यामुळे ना आता निसताय ना नुसतं आंबट चुकाच आलेला आहे, त्याच्याबरोबर पालक शेपू काहीच नाहीये. आणि मामांचं म्हणणं त्यावेळेसच लावायचं होतं, पण दिवाळीची घाई होती, रानातले काम घरचे काम शिवण, त्याच्यामुळे ना पालक शेपू काहीच लावणं नाही झालं. पेरला ना त्यावेळेस पालक शेपू धने कोथिंबीर हे सगळं आहे ना एक एक सारा केलेला आहे, जेणेकरून खायला होईल आणि मला घर खर्चायला ना गावात बाजारात विकायला होईल. आमची तर मंगळवारचा बाजार असतो, त्यावेळी जर सकाळचं घेऊन गेलं ना तर तेवढाच माझा भाजीपाला होईल. त्याच्यामुळे ना दोन तीन सारे टाकलेले आहेत मी. चला असेच माझे शेतीतले आणि रानातले व्हिडिओ पाहत जा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.